हं, असं झालं तर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. आज आपण निफाड या तालुक्यात आलेलो आहे, जिल्हा नाशिक. इथे नांदूर मधमेश्वर या गावी आलो आहे आपण. प्रगतील शेतकरी मनोज भाऊ यांच्याकडे आलो आहे. त्यांनी आपल्या धरती कंपनीचे संकरित कारले भूपेश या वाणाची लागवड केली आहे. तर त्यांचाच अनुभव आपण कारल्याबद्दल ऐकूया. तर मनोज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मनोज भाऊ, आम तुमचा परिचय आमच्या शेतकरी मित्रांना पूर्ण सांगा ना.
मनोज भास्कर चव्हाणके, नांदूर मध्यमेश्वर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, तुम्ही जी व्हरायटी लावली कुठल्या कंपनीची व्हरायटी लावली?
हं. जी धरती कंपनीचं भूपेश.
धरती कंपनीचं भूपेश.
भूपेश.
बरं, काय वाटतं तुम्हाला या व्हरायटीबद्दल? शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो व्हरायटी?
चांगली आहे ना व्हरायटी. माल चांगला आहे, आवक चांगला आहे, काटा चांगला आहे, रंग चांगला आहे त्याला.
बरं, मार्केटला विक्रीला?
नाही, काही प्रॉब्लेम नाही ना.
बरं, त्याची रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली तुम्हाला कारल्याची?
कंपनी नाही, चांगली आहे ना. व्हायरस नाही, काही नाही, प्रॉब्लेम नाही, काहीच नाही रोगाला.
व्हायरस नाही, काहीच नाही. म्हणजे आता हे तुम्ही जे क्षेत्र लावले, किती क्षेत्र लावलेले कारल्याचं?
आता मी दोन एकर आहे.
दोन एकर क्षेत्र लावलेले.
हां. हं.
बरं बरं, दोन एकर क्षेत्रामध्ये तुम्हाला अशी काही जाणीव झाली का बाबा, म्हणजे काय वाटलं का बाबा हा व्हायरस असा काय प्रकार जाणवला का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे व्हरायटीची.
नाही नाही, चांगली चांगली. हां
ओके, तुम्ही आता तोडलेला माल आहे कुठं विक्रीला नेता?
हां. तोडलेला माल काय नाशिक, काही इथं आमच्या ब- माळेगावजवळ मार्केट आहे खानगाव, तिथून येतं.
खान खानगाव मार्केट आहे, लासलगाव मार्केट, म्हणजे तुम्ही दोन तीन मार्केटला घेतात.
काही लासलगाव. हां. घ्या हां.
बरं, आता आजची परिस्थिती काय आहे मार्केटची कारल्याची?
हं. कारल्याच्या मार्केटचे पैसे आता दोन अडीचशे तीनशे रुपयापर्यंत विकतंय कारलं.
अडीचशे ते तीनशे रुपये दर मिळतोय.
हो हो हां.
बरं, व्यापाऱ्यांची काही पस व्हरायटीबद्दलची काय पसंती आहे का?
नाही, काही काही तक्रार नाही. काही नाही, नाही, काही नाही, काही नाही.
काय अडचण नाही. बरं, तर मनोज भाऊ धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्या मनोज भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की त्यांनी धरती कंपनीचे भूपेश हे वाण लावलेले आहे, तर तुम्हाला काही हे भूपेश वाणाचे मी काय फळं दाखवतो भाऊ. एक मिनटं शेतकरी मित्रांनो, तुम्ही फळांची क्वालिटी बघू शकता कशा प्रकारचे फळं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कारले लागवड करायचे असेल तर तुम्ही नक्कीच धरती कंपनीचे संकरित वाण भुपेश या वाहनाची निवड करून लागवड करावी. या फळाची लांबी साधारणतः पंधरा सेंटीमीटर ते वीस सेंटीमीटरपर्यंत आहे. यावर भरपूर काटे आहेत, काट्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कलर हिरवा कलर आहे फळाचा. तर तुम्हाला ह्या बियाणाची आवश्यकता जर लागली किंवा बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार इथे हे बियाणं उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा तुमचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.